नमस्कार मित्रांनो, Marathi Vyakaran Academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. यापूर्वी आपण CDPचे जे काही 15 प्रश्न होते ते बघितले होते यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये CDPचे जे काही 15 प्रश्न आहे उर्वरित, तर ते आपण बघणार आहोत. जे काही प्रश्न जरी या ठिकाणी हिंदी भाषेमध्ये असले तरी आपण त्याचं स्पष्टीकरण हे मराठीमध्ये बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्याचप्रकारे व्हिडिओबद्दल तुमचे काय मत आहे किंवा व्हिडिओसंबंधी तुम्हाला जे काही वाटत असेल तर ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी कळवू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे म्हणजे 16 क्रमांकाचा हा प्रश्न आहे. यापूर्वीचे 15 प्रश्न याच शीर्षकाखाली एक व्हिडिओ या ठिकाणी दिलेला आहे, त्यामध्ये 1 ते 15 आणि आजच्या व्हिडिओमध्ये 16 ते 30 असे प्रश्न त्या ठिकाणी आहे. तर पहिला प्रश्न आहे, अनुभवात्मक अधिगम किस पर बल देता है? म्हणजेच अनुभवी जे काही शिक्षण आहे, शिक्षण पद्धती आहे, तर ती अधिगम म्हणजेच काय तर शिक्षण, तर ते कशावर त्या ठिकाणी जोर देतं किंवा बल किंवा जास्तीत जास्त त्याचं जे काही आहे तर ते प्रभावित ठरते. तर बच्चों के अधिगम पर शिक्षक के नियंत्रण पर, सीखने में पुनर्बलन की भूमिका पर, आलोचनात्मक प्रतिबिंबन के महत्व पर और एक प्रक्रिया के बजाय अधिगम को एक उत्पाद के रूप में देखने पर. तर या प्रकारचे या ठिकाणी 4 पर्याय आपल्यासमोर आहे. तर पहिला आहे की विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर आणि शिक्षकांच्या नियंत्रणावर त्या ठिकाणी जास्तीत जास्त जोर हा अनुभवाचा त्या ठिकाणी असतो किंवा अनुभवात्मक शिक्षण आपण ज्याला म्हणतो त्याचा आहे का हे ओळखायचं आहे. त्यानंतर दुसरं आहे शिकण्यासाठी, सीखने में पुनर्बलन म्हणजे शिकण्यासाठी जास्तीत जास्त प्रवृत्त करण्याची जी काही भूमिका आहे त्यावर अधिक बल देतं का, किंवा आलोचनात्मक प्रतिबिंबन के महत्व पर. आलोचनात्मक म्हणजेच काय तर एखाद्या गोष्टीचं त्या ठिकाणी ॲनालिसिस करणे, त्याला स्पष्टीकरण किंवा विश्लेषण त्याचं बघणे, त्याला आलोचनात्मक असे म्हणतात. तर एखादी कोणतीही गोष्ट असेल तर त्याला विशेष करून किंवा विशिष्ट पद्धतीने त्याकडे पाहिलं जातं का, कारण त्याचा अनुभव त्या ठिकाणी अगोदर असतो आणि मगच त्या गोष्टीशी आपण कार्य करत असतो. तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, आलोचनात्मक प्रतिबिंबन के महत्व पर. पुढचा प्रश्न आहे, बच्चों में समस्या समाधान कौशल को बढ़ाने के लिए निम्नलिखित में से कौन सा प्रभावी तरीका है? बच्चों में समस्या समाधान कौशल को बढ़ाने के लिए निम्नलिखित में से कौन सा प्रभावी तरीका है? तर या ठिकाणी समस्या समाधान जे आहे तर त्याचं जर स्किल आपल्याला काढायचं असेल म्हणजे जे काही प्रॉब्लेम सॉल्विंग आहे तर त्याचा सॉल्व करण्यासाठी जे काही कौशल्य आहे, स्किल आहे, तर ते वाढस लावण्यासाठी किंवा वाढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. तर पहिला पर्याय आहे स्वतंत्र चिंतन को हतोत्साहित करना और घोषणात्मक ज्ञान पर ध्यान केंद्रित करना.
दुसरा पर्याय आहे कठिन समस्याओं से बचने के लिए उन्हें प्रोत्साहित करना. तीसरा है उन्हें समस्याओं का तैयार समाधान उपलब्ध कराना और उन्हें बुद्धिमंथन करने और सहज अनुमान लगाने के अवसर देना. अशा प्रकारचे चार ऑप्शन आपल्यासमोर आहे. तर यामध्ये योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, उन्हें बुद्धिमंथन करणे म्हणजे त्यांना विचार विनिमय करण्यासाठी देणे, तसेच सहज अनुमान लगाने के अवसर देना, जास्तीत जास्त त्यांना अंदाज लावता येईल, अनुमान लावता येईल अशा प्रकारची संधी त्यांना उपलब्ध करून देणे, हा प्रकार किंवा हे तत्व या ठिकाणी जास्तीत जास्त प्रभावी ठरणार आहे. पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी अभिकथन आणि कारण आहे. शिक्षकों को सार्थक वातावरण बनाना चाहिए जिसमें सभी बच्चों की सक्रिय भागीदारी और संलग्नता हो. तर या ठिकाणी आपण बघू शकतो की अभिकथन हे योग्य आहे, कारण हा प्रश्न कसा सोडवायचा तर सुरुवातीला अभिकथन जे आहे ते आपल्याला बघायचं आहे ते योग्य आहे किंवा नाही. तर हे योग्य आहे, कारण शिक्षकांना या ठिकाणी सार्थक वातावरण म्हणजेच काय तर ते शिकण्यायोग्य वातावरण त्या ठिकाणी बनवायचं आणि ज्यामध्ये सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी भागीदारी किंवा त्या ठिकाणी सहभागी होतील आणि याचं जे काही दोघांमध्ये जी काही संलग्नता असेल तर ती ठेवणे गरजेचे आहे. तर बरोबर अभिकथन या ठिकाणी बरोबर आहे. आता कारण शोधूया काय आहे. सभी बच्चे आंतरिक रूप से सीखने के लिए प्रेरित होते हैं और सीखने में सक्षम होते हैं. आणि अशा प्रकारचं आपण जर सार्थक वातावरण शिकवण्यामध्ये जर बनवलं शिक्षकांनी तर विद्यार्थी जास्तीत जास्त आंतरिक रूपाने किंवा ज्याला आपण म्हणतो की अंतर्मनाने त्या ठिकाणी विद्यार्थी एकत्र येतील, त्यांना प्रेरणा भेटेल आणि ते शिकण्यासाठी समर्थ किंवा सार्थक किंवा सक्षम त्या ठिकाणी होतील. मग याचं उत्तर काय येईल तर आपलं कारण या ठिकाणी बरोबर आहे आणि कथन देखील बरोबर आहे. तर ए और आर दोनों सही है तथा आर ए की सही व्याख्या करता है. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, निम्नलिखित में से कौन सी प्रक्रिया अधिगम के दौरान योगदान नहीं देती? अधिगम म्हणजेच काय तर टीचिंग करण्याची जी काही प्रक्रिया आहे तर ती योगदान देत नाही, म्हणजेच निगेटिव्ह प्रश्न दिलेला आहे. संघटन, वर्गीकरण, वैचारिकता और गैरप्रासंगीकरण. तर या ठिकाणी कोणती अशी गोष्ट आहे किंवा बाब आहे जी त्या ठिकाणी सपोर्ट किंवा त्याला आधार आपण म्हणू शकणार नाही, जे शिक्षणाला आधार त्या ठिकाणी होऊ शकत नाही किंवा शिक्षण घेताना ती महत्त्वाची ठरणार नाही. तर याचा योग्य पर्याय आहे गैरप्रासंगीकरण. गैरप्रासंगीकरण म्हणजे काय, या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द आहे. प्रासंगीकरण म्हणजे काय तर एखादी घटना तुम्ही शिकवताय किंवा एखादी गोष्ट तुम्ही शिकवत आहात आणि त्या गोष्टीच्या संदर्भात दुसरा एखादा प्रसंग त्या ठिकाणी सांगतो आपण त्याला, तर त्याला प्रासंगीकरण असे म्हणतात. परंतु जर एखादा प्रसंग त्या घटनेच्या विरोधात असेल, पूर्णपणे अपोजिट असेल, त्याला गैरप्रासंगीकरण असे म्हणतात. मग गैरप्रासंगीकरण ही जी प्रक्रिया आहे तर तीही शिक्षणामध्ये या ठिकाणी योगदान ठरू शकणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, निम्नलिखित में से कौन सा एक ऐसे प्रश्न का उदाहरण है जिसमें विद्यार्थियों को अपनी सोच पर विचार करने की आवश्यकता होती है? मग खाली इथे चार प्रश्न दिलेले आहे. या चारही प्रश्नामधून असा कोणता प्रश्न आहे की ज्यामध्ये विद्यार्थी स्वतः त्या ठिकाणी विचार करतील? अपनी सोच पर विचार करने की आवश्यकता होती है. विद्यार्थी विचार करून त्या ठिकाणी उत्तर देतील. व्याकरणच्या रिलेटेड या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. बघूया प्रश्न कोणता आहे. पहिला आहे, वाक्य में संज्ञा और क्रिया के बीच क्या संबंध है? क्रिया की परिभाषा क्या है? आप क्रिया को वर्तमान काल में कैसे बदल सकते हैं? और कक्षा की शुरुआत से क्रियाओं के उपयोग के बारे में आपकी समझ कैसे बदली है? तर या प्रकारचे चार प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहे. मग विद्यार्थ्याला स्वतः विचार करून त्या ठिकाणी लिहायचं कोणतं असेल तर पहिला आहे संज्ञा और क्रिया के बीच संबंध क्या है. तर हे थेरॉटिकल प्रश्न आहे, जो तो शिकलेला आहे ते तो लिहू शकतो. क्रियाची परिभाषा ही देखील तो लर्न करून त्या ठिकाणी या ठिकाणी विचार करायची गरज नाही किंवा एक परफेक्ट त्याचा आन्सर आहे तोच आन्सर त्या ठिकाणी तो लिहिणार आहे. त्याचप्रमाणे क्रियाचे जर रूपांतर करत असेल तर त्या ठिकाणी पण जास्त विचार न करता त्याच वाक्यामध्ये तो बदल करणार आहे, क्रिया बदलणार आहे. परंतु चौथा जो काही पर्याय आहे तर तो आहे कक्षा की शुरुआत से क्रियाओं के उपयोग के बारे में आपकी समझ कैसे बदली है. मग सुरुवातीला तुम्हाला क्रिया माहीत होती का, त्यानंतर क्रियाचे प्रकार म्हणजे प्रत्येक इयत्तेमध्ये जे काही व्याकरणाचे घटक असतात तर ते बदलत चालतात. सुरुवातीला क्रिया असतात, त्यानंतर क्रियाचे प्रकार आणि ते प्रकार जसे जसे बदलत चालतात तसे जास्तीचे वाक्य किंवा क्रिया ज्या काही आहे तर त्या काळानुसार कशा प्रकारे बदलतात असं एक एक इयत्तेमध्ये आपण शिकत चालतो. मग असं शिकत असताना तो आपला विचार जर आपण पुढच्या वर्गात असेल तर मागच्या वर्गात काय शिकलो, त्याच्या मागच्या वर्गात काय शिकलो हे आपल्याला बघावं लागेल. तर अशा प्रकारे पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे, कारण इथे विद्यार्थी जास्तीत जास्त विचार करण्याची आवश्यकता आहे. पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, निम्नलिखित में से कौन सा विफलता के लिए आंतरिक आरोपण का एक उदाहरण है? विफलता म्हणजे काय, तर त्याला आपण असफल म्हणू किंवा अयशस्वी त्याला आपण म्हणू की जो यशस्वी होणार नाही किंवा होत नाही किंवा त्याला त्याची भीती असते त्याला विफलता असं म्हणतो किंवा वैफल्य असं आपण त्याला म्हणतो. तर नेमकं काय बघूया, एक भीती मनामध्ये त्या मुलांच्या असते. पहिला ऑप्शन आहे, पहिला पर्याय आहे, मुझे निम्न ग्रेड प्राप्त हुआ है क्योंकि शिक्षक कठोर तरीके से आंकते हैं. आंकणं म्हणजेच काय या ठिकाणी पेपर चेक करणे. शिक्षक त्या ठिकाणी कठोर पद्धतीने पेपर चेक करतात म्हणून मला कमी मार्क आलेले आहे, असं जे काही वैफल्य मुलांच्या मनामध्ये असतात. तर यामध्ये कोणतं उदाहरण आहे ते आपल्याला बघायचं आहे. मैं परीक्षा में फेल हो गया क्योंकि मैंने पर्याप्त पढ़ाई नहीं की. शिक्षक ने शिक्षक के पक्षपाती होने के कारण मुझे अच्छे अंक नहीं मिले. म्हणजे कोणत्या प्रकारचं एक न्यूनगंड मुलांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे तो आपल्याला बघायचा आहे. यापैकी कोणता आहे? मैं परीक्षा में फेल हो गया क्योंकि मेरे दोस्त मेरा ध्यान भटका रहे थे. तर यापैकी कोणतं एक आरोपणचं एक आंतरिक आरोपण म्हणजे तो स्वतःच्या मनाला त्या ठिकाणी दोषी ठरवतो तर किंवा स्वतःवर त्या ठिकाणी दोष आरोपण त्या ठिकाणी करत असतो. तर नेमका कोणता सेंटेन्स या ठिकाणी आहे? तर तो आहे सेंटेन्स क्रमांक 2. कारण आंतरिक आरोपण म्हणजे स्वतःवर त्या ठिकाणी घेतलेलं आहे, इतरांवर न ढकलता त्याने स्वतःवर हे कारण घेतले आहे. मैं परीक्षा में फेल हो गया क्योंकि मैंने पर्याप्त पढ़ाई नहीं की. हे जे आहे तर ते आंतरिक आरोपण आहे, म्हणजे स्वतःवर घेतलेला तो आरोप आहे, स्वतःची कमतरता त्या ठिकाणी दाखवलेली आहे. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, निम्नलिखित कथनों को पढ़िए तथा सही विकल्प का चयन कीजिए. या ठिकाणी पुन्हा अभिकथन आणि कारण या ठिकाणी आलेलं आहे, व्यवस्थित बघायचं आहे. अभिकथन बघूया. बहुत कम उम्र में दुनिया भर में अधिकांश संस्कृतियों में लड़कियां गुड़िया को खिलौने के रूप में चुनती है, जबकि लड़के कारों के साथ खेलना पसंद करते हैं. अभिकथन अगदी योग्य आहे. मग आता याचं कारण काय ते बघणार आहोत आपण. बच्चे किसी विशेष संस्कृति की अपेक्षाओं के आधार पर एक लड़के या लड़की के लिए क्या उपयुक्त माना जाता है, इसके बारे में जानकारी व्यवस्थित करते हैं और उसके अनुसार व्यवहार करते हैं. मग या ठिकाणी कारण पण बघितलं आपण आणि अभिकथन देखील बघितलं. मग या ठिकाणी कारण देखील बरोबर आहे, कारण दुनियाभर में अधिकांश म्हणजे जास्तीत जास्त जे काही संस्कृतीमध्ये मुलींचे जे काही खेळणे असेल किंवा मुलांचे खेळणे हे वेगवेगळे त्या ठिकाणी असतात किंवा ते पसंत करत असतात. मग याचंच कारण काय आहे तर जी काही माहिती असते तर ती एकत्र करतात आणि त्यानुसारच ते व्यवहार करतात. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी बरोबर आहे. ए आणि ए और आर दोनों सही है तथा आर एक ही सही व्याख्या करता है. पुढचा प्रश्न आहे, लेव वायगोत्स्की के अनुसार किन बच्चों के संकल्पनात्मक योग्यताओं के विकास में महत्वपूर्ण भूमिका निभाता है? संकल्पनात्मक योग्यता, मूर्त पुरस्कार, सहकर्मी सहयोग, सामाजिक अलगाव और मानकीकृत पाठ्यक्रम. तर यापैकी कोणती अशी गोष्ट आहे की जी विद्यार्थ्याचे जास्तीत जास्त संकल्पना जी काही योग्यता आहे, संकल्पनात्मक जे काही कौशल्य त्यामध्ये विकसित होतं, तर यामध्ये महत्त्वाची भूमिका कोण निभावतं असा प्रश्न दिलेला आहे आपल्याला. तर यामध्ये आहे सहकर्मी सहयोग. सहकर्मी सहयोग या ठिकाणी याचं ऑप्शन आहे, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे, लेव वायगोत्स्की के सिद्धांत के अनुसार आंतरिक वाक बच्चों के लिए एक काल्पनिक दोस्त के साथ संप्रेषण करने का एक तरीका है. संप्रेषण म्हणजेच काय तर संभाषण करणे. संप्रेषण शब्द म्हणजेच काय संभाषण.
संज्ञानात्मक अपरिपक्वता का प्रतीक है, विकासात्मक देरी का संकेत है और बच्चों के लिए अपनी सोच की नियंत्रित करने का एक तरीका है. आंतरिक वाक म्हणजेच मनातील ज्याला अंतर्मुखी आपण म्हणतो किंवा मनामध्ये बोलणे, वाक म्हणजे बोलणे. तर बोलणे या ठिकाणी काय आहे की जे मनामध्ये आपण बोलतो, तर या विद्यार्थ्यांचं चार पर्यायापैकी कोणतं त्या ठिकाणी त्याला मॅच होतो किंवा योग्य आहे? तर याचं उत्तर आहे आंतरिक वाक मतलब बच्चों के लिए अपनी सोच को नियंत्रित करने का एक तरीका है. आपले विचार जे असतात आपल्या मनामध्ये आपण ठेवत असतो, हेच या ठिकाणी सांगायचं आहे. पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, 4 वर्ष की अपर्णा कहती है कि एक एक बटन जिंदा है क्योंकि यह उसकी शर्ट को एक साथ बांधने में मदद करता है. जीन पियाजे के अनुसार उनकी सोच की विशेषता कौन सी है? यहाँ पर ऑप्शन, इथे ऑप्शन दिलेले चार: पारगमनात्मक तर्क, जीववादी चिंतन, केंद्रीय आणि परिकल्पित निगमनात्मक चिंतन. अशा प्रकारे चार ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहेत. तर याचं उत्तर आहे जीववादी चिंतन. म्हणजे कोणत्याही निर्जीव वस्तूला या ठिकाणी सजीव मानून त्याविषयी विचार करणे, याला हा जो काही सिद्धांत आहे त्यानुसार त्यांनी इथे जे उदाहरण दिलं आहे ते त्या सिद्धांताशी रिलेटेड आहे, संबंधित आहे. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, निम्नलिखित में से स्वलीनता वाले विद्यार्थियों की विशिष्ट विशेषता कौन सी है? कल्पना को तथ्य से अलग करने की श्रेष्ठ क्षमता, उन्नत सामाजिक भावनात्मक पारस्परिकता, बार बार दोहराव और आवर्ती व्यवहार, संवाद कौशल्य का उच्च स्तर. तर या ठिकाणी प्रश्न जो आहे तर याचा योग्य उत्तर काय आहे हे आपल्याला बघायचं आहे. निम्नलिखित में से स्वलीनता वाले विद्यार्थियों को विशिष्ट विशेषता कौन सी है? स्वलीनता म्हणजेच काय की जे स्वतःहून त्या ठिकाणी एक विनम्रपणे त्या ठिकाणी विद्यार्थी तो वागतो, तर त्याचं नेमकं कोणती विशेषता या ठिकाणी आहे? तर बार बार दोहराव और आवर्ती व्यवहार. पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, पुन्हा अभिकथन आणि कारण आलेले आहे. तिसरा प्रश्न या, शिक्षार्थियों के बीच समालोचनात्मक चिंतन को सुगम बनाने के लिए शिक्षकों को उन्हें विविध परिस्थितियों और विभिन्न दृष्टिकोणों से अवगत कराना चाहिए. अगदी बरोबर आहे. त्यांना जर समालोचनात्मक जे काही चिंतन आहे याच्याशी जर परिचय करायचा असेल तर वेगवेगळ्या परिस्थिती असेल किंवा वेगवेगळ्या संधी त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध करून द्यायच्या आहे. बरोबर आहे. आता कारण बघूया. जब विद्यार्थी विविध मतभेदों के बीच बातचीत में संलग्न होते हैं तो वे समालोचनात्मक और रचनात्मक रूप से सोचने की अपनी क्षमताओं को सीखते हैं और समृद्ध करते हैं. अगदी बरोबर आहे. तर दोन्ही पर्याय या ठिकाणी बरोबर, म्हणजे कारण आणि अभिकथन हे अतिशय योग्य आहे किंवा एक दुसऱ्याची व्याख्या त्या ठिकाणी करतं, म्हणून पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, निम्नलिखित में से अधिगम का प्राथमिक लक्ष्य कौन सा होना चाहिए? अधिगम का प्राथमिक लक्ष्य म्हणजे सगळ्यात प्रथम त्या ठिकाणी जे काही लक्ष असेल, उद्देश असेल ते कोणतं पाहिजे? तथ्यों को रटना, यंत्रवत याद करने के पूर्वाभ्यास में उत्कृष्ट बनना, समकक्षियों के साथ प्रतिस्पर्धा और समालोचनात्मक चिंतन का विकास. या ठिकाणी चार पर्याय आपल्यासमोर आहे. तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, समालोचनात्मक चिंतन का विकास हा त्या ठिकाणी प्राथमिक उद्देश या ठिकाणी शिक्षणाचं असणार आहे, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, बच्चे सबसे प्रभावी ढंग से तब सीखते हैं यदि कोई अवधारणा म्हणजेच संकल्पना, एखादी संकल्पना असेल तर ती सामान्य से विशिष्ट की ओर बढ़ती है, अमूर्त से मूर्त की ओर बढ़ती है, जटिल से सरल की ओर बढ़ती है और तर्कसंगत से अनुभवजन्य की ओर बढ़ती है. प्रभावीपणे विद्यार्थी कोणती गोष्ट त्या ठिकाणी शिकू शकतो तर ते आहे सामान्य से विशिष्ट की ओर. ज्यावेळेस म्हणजे सामान्याकडून विशिष्टाकडून ज्यावेळेस ती गोष्ट समजून सांगितल्या जाते किंवा ती संकल्पना समजून सांगितली जाते, अवधारणा समजून सांगितली जाते, तर ती गोष्ट विद्यार्थी जास्तीत जास्त प्रभावी पद्धतीने त्या ठिकाणी शिकू शकतो. पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, विद्यार्थियों की सीखने की शैलियों में विविधता. या ठिकाणी हा प्रश्न आहे आणि हे ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहे. विविधता को महत्व दिया जाना चाहिए और मानव विविधता के प्रतिबिंब के रूप में देखा जाना चाहिए. उनकी अपेक्षा की जानी चाहिए, उपेक्षा की जानी चाहिए और सीखने की शैलियों में एकरूपता लाने का प्रयास किया जाना चाहिए. विद्यार्थियों को सीखने की शैलियों में विविधता को शिक्षण अधिगम प्रक्रिया के दौरान ध्यान में नहीं रखना जाना चाहिए और विविधता को शिक्षण अधिगम प्रक्रिया में बाधा और अवरोध के रूप में देखा जाना चाहिए. तर या ठिकाणी हा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ बघत असताना ह्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवायचं आहे. अगदी सोपा प्रश्न आहे. विद्यार्थी ज्यावेळेस शिकतात तर त्यावेळेस जे काही स्किल आहे, जे काही कौशल्य आहे त्यामध्ये विविधता का गरजेची आहे किंवा त्या विविधतेमुळे त्या विद्यार्थ्यांमध्ये कोणकोणते बदल होतात, या प्रकारचे चार पर्याय या ठिकाणी दिलेले आहे. तर त्यामधून योग्य पर्याय निवडून तुम्ही कमेंटच्या माध्यमातून द्यायचा आहे. पर्याय देखील मी या ठिकाणी वाचून दाखवलेले आहे. तर योग्य पर्यायाचं नक्की उत्तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून द्या. त्याचप्रकारे व्हिडिओ कसा वाटला ते देखील कळवा. CDPवर आधारित अजून जर त्या ठिकाणी व्हिडिओ हवे असतील तर ते देखील कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता. Thank you.